गुरुदेव मित्रांनो, कलियुग हा काळ साधा नाही. हा काळ मनुष्याला विसरवतो, स्वतःलाही आणि देवालाही. या युगात लोकांकडे पैसा आहे, पद आहे, मान आहे, पण शांती नाही. मनात एक रिकामेपणा आहे जे कुठल्याही वस्तूने भरत नाही. आणि त्या रिकामेपणाला भरतो तो फक्त भक्तीचा प्रकाश. पूर्वीच्या युगात देवदर्शनासाठी लोक पर्वत चढायचे, यज्ञ करायचे, तप करायचे. पण आजच्या काळात देवदर्शनासाठी एवढं काही करायची गरज नाही. फक्त गुरुनामाचा जप केला तर देव आपोआप हृदयात प्रगट होतो. हे कलियुग आहे, जेथे पाप जास्त आहे, मोह जास्त आहे, पण त्याहूनही मोठं सामर्थ्य आहे भक्तीचे. एक क्षण डोळे मिटा आणि गुरुदेवांचं नाव घ्या. त्या नावात किती शांतता आहे ना? जणू जगाच्या गोंधळातही एक थंड वारा तुमच्या आत्म्याला स्पर्श करतोय. हेच भक्तीचे सामर्थ्य आहे. तो माणसाला उचलते, शुद्ध करते आणि गुरुच्या प्रेमास जोडते. एक गरीब भक्ताची गोष्ट सांगतो. तो रोज सकाळी गुरुदेवांच्या मंदिरात जात असे. त्याच्याकडे काही नव्हते, ना पैशाचे दान, ना मोठे फुले, ना वस्त्र, पण त्याचे मन होते शुद्ध. एक दिवशी तो म्हणाला, गुरुदेव, माझ्याकडे काही नाही, पण माझे मन आहे, ते तुमच्या चरणी अर्पण करतो. गुरुदेव हसले आणि म्हणाले, बाळा, देवाला सोने नाही लागत, मन लागते. त्या दिवशी त्या भक्ताच्या डोळ्यातून अश्रू आले आणि ते अश्रू म्हणजेच त्याची भक्ती होती. भक्ती म्हणजे शब्दे नाहीत, ती भावना आहे. ती मनाला स्वच्छ करते, विचारांना शुद्ध करते आणि माणसाला देवाजवळ नेते. कलियुगात कितीही अडचणी येऊ द्या, जर गुरुनामाचा जप करत राहिलात तर गुरुदेव स्वतः तुमचं रक्षण करतील. या युगात सर्वात सोपे साधन आहे नामस्मरण. नाम घेतले की मन शुद्ध होते. मन शुद्ध झाले की विचार दिव्य होतात आणि विचार दिव्य झाले की आयुष्यही तेजस्वी होते. म्हणून लक्षात ठेवा, या कलियुगात ना मोठे यज्ञ हवेत ना मोठे दान हवे आहे. फक्त गुरुचरणाशी निष्ठा, प्रेम आणि नामस्मरण हवे आहे. गुरुदेवाच्या कृपेने तुम्ही जे काही कराल ते सफल व्हाल.
कारण गुरुनाम हेच या युगाचे एकमेव तारक. प्रत्येक श्वासात गुरुनाम जपा. प्रत्येक दुःखात गुरूंचा विचार करा आणि प्रत्येक आनंदात गुरुदेवांना धन्यवाद द्या. भक्ती हेच या कलियुगातील सर्वात मोठे धन आहे. जो भक्ती करतो तोच खरा श्रीमंत आहे. कलियुगात भक्तीचे महत्त्व हे सोन्यासारखे आहे आणि गुरुनाम हा त्यात सोन्याचा तेज आहे. जय श्रीराम मित्रांनो, तुम्हाला कलियुगात तरायचं असेल तर गुरुनामाशिवाय तरुणोपाय नाही.